आज एक मे महाराष्ट्र दिवस, कामगार दिन सुद्धा. या निमित्ताने समस्त नागरिकांना मनापासून शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्राची प्रगती, विकास आणि बरोबरीने जनसामान्यांच्या सेवेची पूर्णपणे उभी केलेली कार्यरचना ही नागरिकांना सेवा सुविधा देण्यासाठी तत्पर आहे. विकासाबरोबर विरासत म्हणजे संस्कृतीचं रक्षण या बाबतीतही महाराष्ट्र देशामध्ये अग्रेसर आहे. आज उपनगरीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झेंडावंदन, कामगारांचा सन्मान, खेळाडूंचा सन्मान हा आपण त्या ठिकाणी जरूर केलाच, पण आनंद या गोष्टीचा आहे की धर्मादाय रुग्णालयामध्ये आणि मुख्यमंत्री सहायता निधीसाठी जनतेची अडचण होऊ नये म्हणून एक विशेष कक्ष या ठिकाणी उपनगर जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व व्यक्ती आमच्या अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी केला. त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी होतंय, याचा मला खूप आनंद आहे.